कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना भला मोठा 15 पानी फॉर्म भरून द्यावा लागणार आहे आणि अर्ज भरल्यानंतर ऑनलाईन वन टाइम पासवर्ड म्हणजेच OTP देखील जनरेट करावा लागणार आहे. कर्जमाफीची ही किचकट प्रक्रिया समजल्यानंतर सरकारला नेमकी कर्जमाफी द्यायची आहे की नाही असा सवाल काँग्रेसनं उपस्थित केलेला आहे. कारण ग्रामीण भागातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना स्वतःहून 15 पानी फॉर्म भरणं किंवा ऑनलाईन OTP generate करणं हे शक्य नाही. फॉर्ममध्ये शेतकऱ्यांना कुटुंबातील 18 वर्ष पूर्ण झालेल्या सदस्यांची माहिती द्यायची आहे. त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार ही माहिती गोळा करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या Satej Patil यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणावरती काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी सरकारच्या भूमिकेवरच शंका उपस्थित केलेली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
शेतकऱ्यांना कर्जमाफी तर मिळणार आहे, पण त्याआधी त्यांना एक फॉर्म भरावा लागणार आहे आणि तो फॉर्म आहे तब्बल 15 पानाचा. हा फॉर्म भरणं शेतकऱ्यांसाठी किती कठीण असणार आहे? आपल्याबरोबर Satej Patil आहेत. सर, सांगू शकाल की आपण हा फॉर्म आणलेला आहे, साधारण 15 पानाचा फॉर्म आहे, किती किचकट प्रक्रिया असणार आहे हा फॉर्म भरणं?
नाही, मुळात राज्य शासनाची भूमिका कर्जमाफीबद्दल वेळ काढूपणाची आहे, परंतु आता ऑनलाईन फॉर्मची प्रक्रिया तिने या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे हा ऑनलाईन फॉर्म एवढा किचकट आहे की यामध्ये प्रत्येक रकाने तुम्हाला भरावे लागणार आहेत. आता हे रकाने शेतकरी भरू शकणार आहेत का, हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. मग आधार कार्ड असल्यानंतर तुम्ही आधार कार्डची माहिती त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. युजर नेम तुम्हाला त्याचा पासवर्ड जनरेट करावा लागणार आहे, OTP generate करावी लागणार आहे मोबाईलवरती. आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपण बघतोय कॉलेजेसचे ॲडमिशन्स हे ऑनलाईन करताना जे सुशिक्षित आमची तरुण मुलं आहेत, मुली आहेत, अशा लोकांना आज अडचण होत्या. आणि मग हा तर शेतकरी दुर्गम भागातला आहे, अनेक तालुक्यामध्ये इंटरनेटची सुविधा नाही आहे, मोबाईल नेटवर्क नाही आहे, अशा तालुक्यामध्ये तुम्ही काय करणार? मग त्या शेतकऱ्यांना परत तालुक्याला यायचं, फॉर्मसाठी लाईन घालवायचं, लाईनमध्ये उभा राहायचं, परत त्या दिवशी त्याचा फॉर्म भरला गेला नाही तर परत दुसऱ्या दिवशी यायचं. आज शेतकरी अडचणीत आहे, अडचणीच्या वेळी तुम्ही कशी मदत करता हे महत्त्वाचं आहे. त्याला पुन्हा अडचणीत टाकण्याचं काम या ठिकाणी करते. मला वाटते शासनाची भूमिका या सगळ्या बाबतीत वेळ काढूपणाची आहे. हे कर्जमाफी जर प्रामाणिकपणे मनापासून द्यायची असेल तर या सगळ्या गोष्टी त्यांनी बाजूला ठेवल्या पाहिजेत. एक ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही करा अथवा तुमच्याकडे आलेल्या माहितीच्या आधारावर तुम्ही त्या ठिकाणी बँकांना कळवा की ह्या ह्या लोकांची आम्ही कर्जमाफी केलेली.
मग तुम्हाला काय वाटतं की ही जी फॉर्म सिस्टीम आहे ती बंद केली पाहिजे?
फॉर्म सिस्टीमची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला लोकांची वैयक्तिक माहिती गोळा करायची असा माझा आरोप आहे. ह्यामधून तुम्ही काय माहिती करताय? जे प्रायव्हसी लॉबद्दल आज सुप्रीम कोर्टामध्ये चर्चा चालू आहे की माझी माहिती मी द्यावी का नाही द्यावी. एका बाजूला केंद्र शासन सुप्रीम कोर्टामध्ये म्हणते की देशाच्या हिताविरुद्ध असेल तर ती माहिती आम्ही उपयोगात आणू. आज तुम्ही कोट्या लाखो शेतकऱ्यांची माहिती ही तुम्ही कशासाठी गोळा करताय? म्हणजे त्यांच्या कुटुंबाची माहिती, त्यांच्या घराची माहिती, वैयक्तिक माहिती कशासाठी तुम्हाला पाहिजे? मला वाटतं ही सगळी माहिती पुढच्या काळामध्ये राजकीय निवडणुकांमध्ये याचा वापर करण्यासाठी अनायशी माहिती मिळते, मोबाईल नंबर मिळतो, कुटुंबामध्ये असणाऱ्या लोकांची संख्या मिळते. म्हणजे यातला एक फॉर्म आपण बघितला तर अपत्य आपण लिहिलेलं आहे 18 वर्षावरतील आणि 18 वर्षाखालील, म्हणजे उद्या 18 वर्षाखालील तुमच्या घरामध्ये कोण असेल तर तो पुढच्या वर्षी मतदार होणार आहे, याची देखील माहिती तुमच्याकडे आज उपलब्ध होणार. म्हणजे एका वेळी या राज्यातल्या 89 लाख लोकांची वैयक्तिक माहिती ही शासनाला उपलब्ध त्या ठिकाणी होणार.
तुम्ही एक आव्हान देखील दिलं आहे की सदाभाऊ खोत यांनी हा फॉर्म भरून दाखवा.
नाही, मी सभागृहामध्येच सांगितलं आहे की हा फॉर्म जर एवढा सोपा असेल तर सदाभाऊ खोतनी तो भरून दाखवावा, मी त्यांचा सत्कार करतो. आणि त्यांनी एक 4 गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना बसून त्यांनी स्वतः मी लॅपटॉपची व्यवस्था करतो, डोंगलची व्यवस्था करतो, इंटरनेटची व्यवस्था करतो, त्यांनी जाऊन 4 शेतकऱ्यांना बोलवावं आणि तो फॉर्म भरून दाखवावा.